धुळे महानगरपालिकेच्या राजकारणात आज महत्त्वाची घडामोड घडली आहे. महापौर आणि उपमहापौर पदासाठी शहर विकास आघाडीने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या आघाडीने महापौर पदासाठी गीता तुषार नवले यांना उमेदवारी दिली आहे. तर उपमहापौर पदासाठी इरफान अन्सारी यांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. आज दोन्ही उमेदवारांनी अधिकृतरित्या आपले अर्ज सादर केले. नामनिर्देशन अर्ज दाखल करताना राजकीय वातावरणात उत्साह पाहायला मिळाला. शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी यावेळी उपस्थित होती. शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते शहाबाज शहा यांचाही सहभाग होता. याशिवाय नगरसेविका छाया अहिरे आणि मंगला सोनवणे उपस्थित होत्या. नगरसेवक धीरज कलंत्री आणि मतीन शेख यांनीही उपस्थिती लावली. डॉक्टर सरफराज अन्सारी यांच्यासह आघाडीचे अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. शहराच्या विकासाला गती देण्याचा निर्धार नेत्यांनी व्यक्त केला. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचे सांगण्यात आले. पाणी, रस्ते, स्वच्छता आणि आरोग्य या सुविधा मजबूत करण्यावर भर देण्यात येणार आहे. धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आघाडी कटिबद्ध असल्याचे स्पष्ट करण्यात आले. आगामी निवडणुकीत भक्कम पाठिंबा मिळेल असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. नगरसेवकांचा मोठा पाठिंबा आघाडीला मिळणार असल्याचा दावा करण्यात आला. महापौर आणि उपमहापौर निवडणूक लक्षवेधी ठरण्याची शक्यता आहे. शहरातील राजकीय समीकरणे आता स्पष्ट होताना दिसत आहेत. या निवडणुकीकडे संपूर्ण धुळे शहराचे लक्ष लागले आहे. पुढील काही दिवसात राजकीय हालचालींना वेग येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना शहर विकास आघाडीच्या वतीने महापौर पदासाठी सौ गीता तुषार नवले आणि इरफान फजलू अन्सारी आज उपमहापौर पदासाठी आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आज आम्ही अर्ज भरलेला आहे. आणि सहा तारखेला सहा तारखेला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनेचा महापौर उपमहापौर या धुळे शहरामध्ये नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. राजकारणाच्या काही रणनीती असतात त्या सगळ्या पत्रकारांना सांगणं योग्य नाही. या धुळे शहराने तीन नगरसेवकावर मंजुळाताई महापौर बघितलेले आहेत, म्हणून काही चमत्कार, काही नियोजन आमच्याकडेही ठरलेलं आहे, आमच्याकडेही काही लोक संपर्कामध्ये आहे. निश्चितच सहा तारखेला या धुळे शहरामध्ये धुळेकर नागरिक चमत्कार चमत्कार त्या ठिकाणी बघतील. भाजपचे किती सांगू नाही शकत, पण निश्चित तुम्हाला बदल त्या ठिकाणी दिसेल. धन्यवाद.
आज पारोळा पोलीस स्टेशन तसेच माननीय तहसीलदार कार्यालयात नवनाथ मंदिरातील पवित्र मूर्तीच्या विटंबना प्रकरणासंदर्भात अधिकृत कायदेशीर व घटनात्मक निवेदन सादर करण्यात आले. हा लढा केवळ एका घटनेपुरता मर्यादित नसून नवनाथ संप्रदायाच्या पवित्र श्रद्धेच्या संरक्षणासाठी, धर्मसन्मानाच्या रक्षणासाठी आणि आपल्या सांस्कृतिक वारशाच्या पावित्र्यासाठी उभारलेला आहे. या अमानवी व घृणास्पद कृत्यामुळे समस्त नवनाथ भक्तांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे.
दोषींवर कठोर व तात्काळ कारवाई करावी, तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात, अशी ठाम व स्पष्ट मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन सादर करतानाचे छायाचित्रे व व्हिडिओ पारदर्शकतेसाठी, पुराव्याच्या नोंदीसाठी आणि जनसमाज जागृतीच्या पवित्र उद्देशाने प्रसारित करण्यात येत आहेत. नवनाथ संप्रदायाच्या श्रद्धेवर आघात करणाऱ्या कोणत्याही कृत्याविरोधात अखंड एकजूट दाखवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. धर्म, श्रद्धा आणि न्यायासाठी हा लढा शेवटपर्यंत लढला जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. हर हर महादेव, हर हर महादेव, आगे आगे गोरख आगे, आगे आगे गोरख आगे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आगे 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 आगे, हर हर महादेव, हर हर.
Swaraj washing centre, Dhule शहरात प्रथमच T D S P H maintain R O पाण्याने व सहा एम एम विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, चौदा तास उपलब्ध. सहा फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क शहाऐंशी पंचवीस सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठेचाळीस.